नवोदय पात्र विद्यार्थी अभिनव लांबाचा जीवन शिक्षण माध्यमिक विद्यालयात सत्कार. धारूर तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेल्या गांजपूर जीवन शिक्षण माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी अभिनव लांब याची नवोदय विद्यालयास निवड झाली. त्याबद्दल त्याचा सत्कार ईश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव प्राचार्य ईश्वर मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला. विद्यालयाच्या वतीने ईश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सचिव प्राचार्य ईश्वर मुंडे यांच्या हस्ते अभिनव लांबाचा शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून सत्कार करण्यात आला. नाथा ढगे, संवाद मराठी लाईव्ह, किल्ले धारूर.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.